आज महाराज त्यांचे शाही पोर्ट्रेट बनवत आहेत.
महाराज, थोडी मान वर करा. बस. महाराज.
तुमचा फोन बराच वेळ झाला वाजतो आहे. Please check.
Maharaj, freeze.
तुम्ही फ्रीजच व्हाल. कोणीतरी तुमच्या डीमेट अकाउंटचा ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर बदलला आहे.
काय? आम्ही तर इथे आहोत. सगळी तुझी चूक आहे. सैनिकांनो!
महाराज, हा तर निर्दोष आहे. तुम्ही तुमच्या डिपॉझिटरी पार्टिसिपेंट्सना लगेच कॉन्टॅक्ट करा आणि जोपर्यंत हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत तुमचा डीमॅट अकाउंट फ्रीज ठेवा. <laughs> हे बघा, एक अजून स्कॅम.
नाही, ओनली स्लॅम the scam.
अगदी बरोबर. स्कॅमर्सचे प्रयत्न करा नाकाम आणि महत्त्वाच्या नोटिफिकेशन्सवर जरा लक्ष द्या.
गुंतवणूकदारांसाठी SEBI चा जागरूकता उपक्रम.